सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार दिवशी कालाष्टमी आलेली आहे, म्हणजेच कराष्टमी. काही ठिकाणी अहोई अष्टमी म्हणून सुद्धा हा दिवस साजरा केला जातो. आपल्या लेकरांना दीर्घायुष्य लाभावं, त्यांची प्रगती व्हावी, त्यांना आरोग्य लाभावं, सुख समृद्धी लाभावी, घरात लक्ष्मी यावी यासाठी हा दिवस साजरा केला जातो. तर एकदा का कोजागिरी पौर्णिमा झाली की लगेच जी पौर्णिमेनंतर जी अष्टमी पडते त्या दिवशी आपण कालाष्टमी, कराष्टमी किंवा अहोई अष्टमी साजरी करतात. ह्या दिवसापासूनच खरी दिवाळीला सुरुवात होत असते. एकदा कालाष्टमीला दिवाळीला सुरुवात झाली की मग दिवाळीचा समाप्तीचा दिवस म्हणजे यमद्वितीया, भाऊबीज म्हणजे कार्तिक शुद्ध द्वितीयापर्यंत आपण दिवाळीचा सण आनंदाने उत्साहाने साजरा करत असतो. खरी दिवाळीला सुरुवात ही कराष्टमी म्हणजे कालाष्टमीलाच होत असते. तर या तेरा तारखेला महिलांनो आपल्या लेकरा बाळांसाठी आपल्या कुटुंबात लक्ष्मी नांदावी, स्थिर स्वरूपात तिने आपल्या घरात अखंड वास करावा. प्रत्येकालाच वाटतं आपल्या घरात भरभराट व्हावी आणि दिवाळी आधी आपल्या घरातलं दुःख, दारिद्र्य, अलक्ष्मी निघून जावी. म्हणून कराष्टमीला महिलांनो आठ दिवे पहिले लावले नसतील कधीच तुम्ही तर या कराष्टमीला जरूर लावा. असं नाही की तुमची परंपरा नाही आणि तुम्ही दिवे लावू शकत नाही, नक्की लावा. मातीच्या पंत्या लावा किंवा तुम्ही कणकेचे दिवे बनवून लावले तरीही चालेल. तर कराष्टमी म्हणजेच कालाष्टमीला आठ दिवे देवघरासमोर एका ताटात लावले जातात. तुम्ही मातीच्या पंत्या घ्या किंवा तुम्ही गव्हाच्या कण कणकेचे दिवे बनवले हळद टाकून तरीही चालेल. माझ्या महिला ऑफिसवरून आल्यानंतर जरी तुम्ही ही सेवा केली ना तरीही चालेल. हातपाय वगैरे धुवून घ्या, आंघोळ करणार असाल तर नक्की करा. चार दिवस असेल, पाच दिवस असेल तर ही सेवा करू नका. महिलांनी, पुरुष दादांनी ही सेवा करू शकता. तर प्रथम दिवा आपल्याला गणपती बाप्पांचा लावायचा आहे. दुसरा दिवा लक्ष्मी मातेच्या नावाने लावायचा आहे. प्रत्येक दिवे दिवा प्रज्वलित करताना देवांचं नाव जरूर घ्या. प्र पहिला दिवा ओम गण गणपते नमः, दुसरा दिवा माता लक्ष्मीच्या नावाने लावा, तिसरा दिवा सरस्वती मातेच्या नावाने लावायचा आहे, चौथा दिवा कुबेर महाराजांच्या नावाने लावायचा आहे, पाचवा दिवा महादेवांच्या शिवशंकरांच्या नावाने लावायचा आहे, सहावा दिवा कार्तिक स्वामींच्या नावाने लावायचा आहे, सातवा दिवा आपली कुलदेवी, तुमची जी कुलदेवी असेल नामस्मरण करा आणि दिवा प्रज्वलित करा. आणि आठवा आणि शेवटचा दिवा अन्नपूर्णा मातेच्या नावाने लावायचा आहे. असे आठ दिवे तुम्ही ज्या देवांना मानतात त्यांचं स्मरण करून सुद्धा तुम्ही आठ दिवे लावू शकता. मी फक्त उदाहरण सांगितलेलं आहे. आपण या देवांचीच खरं दिवाळीत पूजा वगैरे करत असतो. कार्तिक पौर्णिमेपर्यंत हा सण आपण आनंदाने साजरा करत असतो.
तर कराष्टमी खूप सुंदर दिवस आहे, शुभ दिवस आहे. महिलांनो, सेवा संध्याकाळी करायची आहे. देवघरासमोर एक ताट घ्यायचं आहे, त्यात तुम्ही दिवे तयार करून ठेवायचे आहे आणि प्रत्येक दिवा प्रज्वलित करताना देवी देवतांचं प्रथम गणपती बाप्पांचा, नंतर मी तुम्हाला नावं सांगितली देवांची, त्या नावाने तुम्ही ज्या देवांना मानतात ते ते नाव घ्यायचं आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. कराष्टमीला सर्व देवांच्या नावाने दिवे लावले जातात. त्या घरात कधीच कशाला कमी पडत नाही, तिथं दुःख दारिद्र्य उरत नाही, अलक्ष्मी निघून जाते आणि तिथं दिवाळी आधीच लक्ष्मी माता अखंड वास करते आणि आपलं घर कधी सोडून जात नाही. आपल्या लेकरा बाळांना भरभरून यश प्रगती देते, दीर्घायुष्य आरोग्य आपल्या लेकरा बाळांना लाभत असतं, आपल्या घराची भरभराटी होते. म्हणून कराष्टमीच्या दिवशी असे आठ दिवे जरूर लावा. तुमची परंपरेनुसार पूजा सेवा करायची आहे तुम्हाला. तुम्ही कणकेचे दिवे लावत असल्यास तुम्ही विसर्जन करा किंवा एखाद्या झाडाजवळ खा ठेवले, चिमणी पाखरं खातील, त्यांचं पोट भरेल आणि त्यांचे सुद्धा आशीर्वाद आपल्या लेकरा बाळांना मिळतील. तुम्ही मातीच्या पंत्या लावल्यावर त्या दिवाळीत अवश्य लक्ष्मी पूजनात अवश्य त्या पंत्या पुन्हा तुम्ही वापरू शकता. असं नाही की तुम्ही कालाष्टमीला ते दिवे लावले आणि ते पुन्हा तुम्ही यूज करू शकणार नाही, असं नाही. ते लक्ष्मी पूजनात दिवे अवश्य लावा. असे कराष्टमीला आठ दिवे लावल्याने मुलांची दिवस रात्र प्रगती होत असते. प्रत्येक आईने असे दिवे जरूर लावा महिलांनो. याच कालाष्टमीला कराष्टमीला अहोई अष्टमी म्हणून सुद्धा साजरी केली जाते. प्रत्येक भागातली पूजा करण्याची पद्धत वेगवेगळी असते. काही ठिकाणी पाटावर पूजा मांडून पाच करे मांडून त्यावर ताटल्या ठेवून किंवा गोड गोड दोन दोन पुऱ्या ठेवून त्यावर कणकेचे गूळ घालून केलेले दिवे ठेवले जातात. पुऱ्यांचं पीठ भिजवताना सुद्धा त्यात गुळाचं पाणी वापरलं जातं. गोड पुऱ्या त्या कऱ्यांवर ठेवले जातात. पुऱ्यांवर एक एक दिवा कणकेचा गोड दिवा ठेवला जातो. त्यात गाईचं तूप टाकले जातं. फुलवात टाकून त्या दिवे प्रज्वलित करून त्या कऱ्यांची हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा केली जाते. संपूर्ण जेवणाचा म्हणजे नैवेद्य दाखवला जातो. वरण भात भाजी पुऱ्या गोडामध्ये या दिवशी तांदळाची खीर अवश्य बनवावी. माता लक्ष्मीला श्रीहरी विष्णूंना माता तांदळाची खीर खूप प्रिय आहे, म्हणून तांदळाच्या खिरीवर सुद्धा एक तुळशीपत्र ठेवा आणि मग आपल्याला नैवेद्य कालाष्टमीला दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तांदळाची खीर अवश्य बनवावी. काही ठिकाणी भिंतीवर चंद्र सूर्य अष्टगंधाने काढून मग पाट मांडून पूजा करतात. काही ठिकाणी कागदावर सूर्यमध्ये आठ रेषा चंद्र अष्टगंधाने किंवा कुंकवाने काढून तो कागद भिंतीवर चिटकवून पूजा केली जाते. काही ठिकाणी आठवीच्या देवींचे फोटो बाजारात मिळतात, ते फोटो आणून सुद्धा भिंतीवर चिटकवले जातात आणि खाली पाटावर पूजा कऱ्यांची पूजा मांडली जाते.
प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत वेगवेगळी असतात. काही ठिकाण ठिकाणी नैवेद्यामध्ये ज्वारीचे आंबीलसुद्धा नैवेद्यात दाखवला जातो. म्हणजे ज्वारीचे पीठ ताकामध्ये भिजवून त्याचं आंबील तयार केलं जातं आणि मग त्या आंबीलचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी मुलांसाठी आई वडील उपवाससुद्धा करतात. तुम्ही जर उपवास करत असाल तर सकाळी उपवास धरायचा आहे आणि संध्याकाळी पूजा करून उपवास सोडायचा आहे. या दिवशी मुलांचं औक्षण करायचं आणि मगच उपवास सोडायचा आहे. तुमच्या पद्धतीने करायचं आहे. मी फक्त प्रत्येक भागातली तुम्हाला पद्धत सांगितलेली आहे. तुम्ही जसं करतात कालाष्टमीला कराष्टमीला तशाच पद्धतीने करायचं आहे. तुम्ही उपवास नसल करत महिलांनो, दादांनो, तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल. फक्त संध्याकाळी आठ दिवे लावून द्यायचे आहे. मुलांना औक्षण करायचं आहे. दाराशी सुद्धा एक दिवा लावून द्या तुपाचा. याच दिवसापासून माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते आणि आपल्या घरात अखंड वास करत असते. लक्ष्मी पूजनाच्या आधीच आपलं घर सुख समृद्धीने भरून देत असते. मुलांचं औक्षण जरूर करा. काही मुलं असतील लहान लेकरं तुमच्या घराजवळ, त्यांना फळांचा प्रसाद म्हणून तुम्ही वाटप केलं. एखाद्या मंदिरात तुम्ही पाच फळांचा नैवेद्य दाखवू शकता. गणपती बाप्पांचं मंदिर असेल, आपल्या स्वामींचं मंदिर असेल, पाच फळांचा नैवेद्य जरूर द्या महिलांनो. तिथं लहान लेकरं असतील त्यांच्यामध्ये केळी, डाळिंब, सफरचंद, इतर फळं तुम्ही वाटू शकता. खूप सुंदर अनुभव येतात. त्याचबरोबर एक गोष्ट सांगत आहे महिलांनो, दादांनो, लक्षात ठेवून करायचं आहे. कालाष्टमी ते दिवाळी घरातून कुणालाच, अगदी जवळची व्यक्ती असू द्या, शेजारी पाजारी, कुणालाच या वस्तू अजिबात देऊ नका. नाहीतर तुमच्या घरातली लक्ष्मी तुमच्या घरात कधीच टिकणार नाही. लक्षात ठेवायच्या आहे या गोष्टी. दूध असेल, साखर असेल, दही, हळद, मीठ, वेलची, लवंग, दालचनी दालचिनी, पैसे, गाईचं तूप, तांदूळ, गहू, हरभरे या वस्तू कुणालाच देऊ नका. या वस्तू जर तुम्ही कुणाला दिल्या तर घरातली लक्ष्मी कधीच तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. महिलांनो, या गोष्टीची काळजी आपल्यालाच घ्यायची आहे. सकाळ असो संध्याकाळ असो, कालाष्टमी ते आपली दिवाळी समाप्त होईपर्यंत, मी तर म्हणते कार्तिक पौर्णिमा होईपर्यंत, तुळशी विवाह समाप्तीपर्यंत घरातून दूध असेल, साखर, दही, मीठ, वेलची, लवंग, दालचिनी, पैसे, गाईचं तूप, तांदूळ, गहू, हरभरे या गोष्टी कुणालाच देऊ नका महिलांनो. राग आला चालेल, पण या वस्तू दिल्याने आपली लक्ष्मी आपण इतरांना देत आहोत. तुम्ही जर एवढे दिवस पाळू नाही शकत, किमान लक्ष्मी पूजनापर्यंत तरी आपल्या घरातून या वस्तू कालाष्टमी ते लक्ष्मीपूजन एकवीस तारखेपर्यंत तेरा ते एकवीस या दिवसात तरी हे नियम जरूर पाळा महिलांनो. या वस्तू कुणालाच देऊ नका आणि लक्ष्मी म्हणजे पैसा तुम्ही अजिबात कुणाला देऊ नका. कुणाला अगदीच गरज असेल, गोळ्या औषधं किंवा कुणाला दवाखाना वगैरे काही गरज असेल तर मग तुम्ही काही वस्तू घेऊन दिल्या, औषधांचा खर्च केला तुम्ही किंवा दवाखान्याचं बिल वगैरे भरलं, हे ठीक आहे. पण आपली लक्ष्मी आपल्या हाताने पैसे कुणाला देऊ नका. एकदा का तुम्ही दिले पैसे मग तुम्हाला परत मिळणार नाही. ती व व्यक्ती पैसे घेताना गोड बोलेल पण नंतर देताना मात्र तुमच्याकडं पाठ फिरवणार आहे आणि ते पैसे परत पण करेल तर वाईट मनानेच आपल्याला परत करत असते. तर या दिवसात तरी या गोष्टींची काळजी जरूर घ्यायची आहे. मी म्हणत नाही की कुणाला गरज नाही तर आपण त्यांना गर गरजवंतूंना आपण करायचीच नाही गरज त्यांची पूर्ण, द्या तुम्ही, पण या गोष्टी म्हणजे या शुभ तिथींना तरी आपल्या घरातून आपली लक्ष्मी अजिबात देऊ नका. पैशांमुळे नात्यात दुरावा सुद्धा येऊ शकतो. मी म्हणत नाही की गरजवंताला आपण मदत करायची नाही, करा, त्याची मदत करा तुम्ही, पण या शुभ तिथींना आपण वर्षातलं सर्वात मोठं लक्ष्मीपूजन साजरं करत असतो. कालाष्टमी ते लक्ष्मीपूजन या आठ नऊ दिवसातच आपण खरं लक्ष्मीपूजन साजरं करत असतो. याच दिवसांमध्ये आपण दिवाळीचा बाजार करतो, दिवाळीच्या वस्तू घरात आणत असतो, पैसे काढून आणतो लक्ष्मीपूजनासाठी. आणि त्यातूनच जर तुम्ही तुमची लक्ष्मी इतरांना दिली, मी म्हणत नाही अजिबातच तुम्ही म्हणाल की या ताई काय पण सांगत आहे, आम्ही कुणाचीच मदत करायची नाही का, करा मदत, खरंच गरज आहे त्यांना नक्की मदत करा, औषध गोळ्या दवाखाना, पण पैसे कुणाला देऊ नका. कालाष्टमी ते अमावस्या आपल्याला तेरा तारखेपासून ते वीस तारखेपर्यंत, तेरा ऑक्टोंबर ते वीस ऑक्टोंबरपर्यंत काही खास सेवा करायची आहे. या सेवेसाठी तुम्हाला कमळगट्ट्याची सोळा मणी लागणार आहे, पिवळी मोहरी आणि तुम्हाला विभूती रक्षा लागणार आहे, यज्ञातील रक्षा लागणार आहे. तुम्ही अगरबत्ती देवांजवळ जी अगरबत्ती लावतात, धूप अगरबत्ती, त्यातील रक्षा घेतली तुम्ही तरीही चालेल. तेरा ऑक्टोंबर ते वीस ऑक्टोंबर रोज तुम्हाला सकाळी कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे. अभिषेक सकाळीच करायचा आहे तुम्हाला आणि कुंकुमार्चन तुम्ही महिलांनो संध्याकाळी सुद्धा करू शकता. स्वामींची मूर्ती असेल त्यावर सुद्धा अभिषेक करायचा आहे. स्वामींच्या मूर्तीवर श्री पुरुष सुक्तम पठण करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल, अभिषेक करताना तुम्ही श्री सुक्तम पठण करायचं आहे. नाहीच जमलं तुम्ही तुमच्या कुलदेवी आईचा मंत्र जपत जरी अभिषेक केला, स्वामींचा मंत्र श्री स्वामी समर्थ मंत्र जपत साध्या भोळ्या मनाने अभिषेक केला तरीही चालेल. पण कालाष्टमी ते लक्ष्मीपूजन कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन झालंच पाहिजे महिलांनो. संध्याकाळी जरी केलं, कुलदेवीच्या टाकावर मूर्तीवर अभिषेक सकाळी करा. स्वामींच्या मूर्तीवर फोटो असेल, फोटो रोज पुसून घ्या. अष्टगंध चंदनाचा तिलक लावा स्वामींच्या मूर्तीला. कुलदेवीचा टाक असेल, कुंकू लावायचा आहे, ओलं कुंकू आणि कुंकुमार्चनची सेवा तुम्ही संध्याकाळी केली तरीही चालेल. रोज अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा किंवा जास्तीत जास्त वेळा ते कुंकू नंतर एका डबीत नीट सांभाळून ठेवायचं आहे. वर्षभर लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा खूप उच्च कोटीची आहे. तुमच्याकडं श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल आणि तुमची कुलदेवी जर अंबाबाईच असेल महालक्ष्मी, तर तुम्ही छानच आहे. प्रत्येक देवी तर प्रत्येक एकच आहे, लक्ष्मीच आहे आपली. पण तुमची जर महालक्ष्मीचीच मूर्ती आहे तुमच्याकडं तुमच्या कुलदेवीची, तर तुम्ही त्यावरच अभिषेक करा आणि कुंकुमार्चन करा. आणि तुमची कुलदेवी आई तुळजा माऊली असेल, रेणुका माता, सप्तशृंगी किंवा वेगळी देवी असेल, नावं रूपं तिचे वेगवेगळे आहे, देवी आई एकच आहे. तुम्ही त्या टाकावर किंवा मूर्तीवर अभिषेक करा आणि तुम्हाला श्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन करायचं आहे आणि कुलदेवीच्या टाकावर मूर्तीवर सुद्धा तुम्ही तसं सुद्धा करू शकता. दोन्ही ठिकाणी जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं, कुलदेवीचा टाक असेल, ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करत करत कुंकुमार्चन रोज संध्याकाळी न चुकता. महिला ऑफिसला जाऊन येत आहे, आठ नऊ वाजले चालेल महिलांनो, हातपाय धुवून घ्या, आंघोळ करून घ्या आणि कुंकुमार्चन अठरा तेरा ते वीस या दिवसात जरूर करा. आणि लक्ष लक्ष्मीपूजनला तर आपण देवी आईच्या मूर्तीवर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणारच आहोत. सर्व लक्ष्मीपूजन सर्वात मोठं वर्षातलं लक्ष्मीपूजन आपण एकवीस तारखेलाच साजरं करणार आहोत. तेरा ऑक्टोंबर ते वीस ऑक्टोंबरपर्यंत रोज नित्य नियमाने देवी आईच्या मूर्तीवर, टाकावर आणि स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून संध्याकाळी महिलांनो आपल्या देवी आईच्या मूर्तीवर, टाकावर, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन जरूर करा. तुमच्याकडं मूर्ती नसेल, श्रीयंत्र नसेल, साधा फोटो असेल, फोटो रोज पुसून घ्या, छान अशी फुलं अर्पण करा, हळदी कुंकू वाहून पूजा करा आणि फोटोजवळ जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. आता काहीच नाही तुमच्याकडं, एक सुपारी मांडून घ्या तेरा तारखेला. तेरा तारखेला सुपारीला तुम्ही अभिषेक करा आणि त्या सुपारीवर संध्याकाळी तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. रोज त्या सुपारीवर अभिषेक करा कुलदेवी स्वरूप मानून आणि त्या सुपारीवरच जरी अभि तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालेल. ही झाली देवी आईची रोज नित्य नियमाने कालाष्टमी ते आपल्याला वीस तारखेपर्यंत अमावस्या तिथी प्रारंभ होस्तोवर ही सेवा करायची आहे.
त्याचबरोबर एक उपाय रोज करायचा आहे. कालाष्टमी ते वीस तारखेपर्यंत अमावस्या तिथी प्रारंभ होतोर घरातली अलक्ष्मी निघून जाते यामुळे आणि लक्ष्मी प्राप्त होते आपल्याला. पिवळी मोहरी थोडीशी हातात घ्यायची आहे आणि थोडीशी रक्षा घ्यायची आहे हातात. त्याचबरोबर तुम्हाला अकरा वेळा वल्गा सूक्त बोलायचं आहे, अकरा वेळा कालभैरवाष्टक बोलायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची घ्यायची आहे. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर अभिमंत्रित केलेली पिवळी मोहरी आणि चिमूटभर रक्षा आपल्या घरात चौफेर थोडी थोडी पसरवून टाकायची आहे. घरांच्या चारी कोपऱ्यात जरी थोडी थोडी टाकून दिली तरीही चालेल. रात्रभर त्या मोहरीला किंवा रक्षेला हात लावू नका. पाय वगैरे पडला तुमचा तरीही चालेल, पण टाकून द्यायची आहे. रात्रभर राहू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जशी झाडलोट करतो तशी झाडझूड करून घ्यायची आहे आणि बाहेर कचऱ्यात टाकून दिली तरीही चालेल. यामुळे लक्ष्मी पूजनाच्या आधीच आपल्या घरातून सर्व अलक्ष्मी, दुःख, दारिद्र्य निघून जातं आणि लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करत असते. त्याचबरोबर कमळगट्ट्याची मणी माता लक्ष्मीला खूप प्रसन्न करतात. कालाष्टमी ते अमावस्या आपण जर कमळगट्ट्याच्या मणींची ही सेवा केली तर माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते आणि आपल्या घरात अखंड वास करत असते. तर तेरा ऑक्टोंबर ते वीस ऑक्टोंबरपर्यंत म्हणजे कालाष्टमी ते अमावस्या तिथी प्रारंभ होतोर आपल्याला रोज सकाळी करा ही सेवा किंवा संध्याकाळी. तुम्ही संध्याकाळी जरी केली ही सेवा, दुप तुपाचा वगैरे दिवा लावून घ्यायचा, आसन घेऊन बसायचं आणि दोन कमळगट्ट्याचे मणी तुम्हाला हातात घ्यायचे आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, षोडशी मंत्र तुम्हाला सोळा वेळा मंत्र म्हणायचा आहे. माता लक्ष्मीचा प्रिय मंत्र म्हणजे कमलात्मक मंत्र तुम्हाला एक माळ पठण करायचा आहे. असं रोज दोन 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 मणी तुम्हाला माता लक्ष्मी जवळ साठवून ठेवायचे आहे. सोळा मणी असे जमवून लक्ष्मी पूजनात या मण्यांचा हवन करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी उच्च कोटीची ही सेवा आहे. जेवढ्या जमतील सेवा महिलांनो, दादांनो जरूर करा.